नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, प्रतिनिधी, baramati live. मी घोणशेत या ठिकाणी बुद्धमूर्ती स्थापना व संयुक्त जयंती महोत्सव 2024 हा साजरा होत आहे. आपण काही मान्यवर आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात या विषयाबद्दल. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव सुनील सोनवणे, मुक्काम घोणशेत, पोस्ट टाकवे. मी खरं तर आज आमच्या गावामध्ये प्रथमच जयंती आणि खरं तर त्या जयंतीचं निमित्त असं आहे की बुद्धमूर्ती स्थापना हा खरा आमचा मुद्दा आहे. आज त्यानिमित्ताने आज आम्ही जयंती साजरी करत आहोत. आज ही जयंती साजरी करत असताना आज आमच्या खरं ह्या तरुण पोरांना हे श्रेय दिलं पाहिजे, कारण ह्या आमच्या तरुण पोरांनी पुढाकार घेऊन म्हटले की आपल्याला जयंती आपल्याला साजरी करायची आहे, पण जयंती साजरी करत असताना आपण त्याच्यामध्ये बुद्धमूर्तीही बसवायची, कारण ह्या मुलांचं, ह्या पोरांचं खरं तर खूप आभार मानलं पाहिजे. कारण अशीच ही संघटना आणि अशीच हे आपली परंपरा ही टिकवून ठेवणं फार गरजेचं आहे. कारण ह्या घोणशेतमध्ये आमच्या वसतिगृहामध्ये कधीही जयंती किंवा कुठलाही कार्यक्रम कधी होत नव्हता, कारण आमच्या इथे एक उणी होती, कारण आमच्या इथं समाज मंदिर नव्हतं आणि ते समाज मंदिर झालं, त्यामुळं आम्ही आज हा कार्यक्रम करू शकतो आणि करू शकलोय. परंतु आमच्या बुद्धमूर्ती बसवण्यासाठी आज आमच्या इथं आमचे भंते, आमचे उपासक, ही गुरुजी वगैरे सगळे मंडळी आपले आलेले आहेत. तरी सुद्धा जास्त मी न बोलता मी सर्वांचा आभार मानतो आणि अशीच पुढे लोकांनी सगळ्यांनी आपल्या मंडळींनी वाटचाल करावी एवढ्या आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमालाही शुभेच्छा देतो. पुढं.
जय भीम. सर्वांना प्रथम जय भीम. मी गौतम कोंडीराम सोनवणे, घोणशेत या गावचा रहिवासी. आज सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या प्रथमतः शुभेच्छा देतो आणि आमच्या गावात प्रथमच बुद्ध पौर्णिमा साजरी करतोय. भीम जयंती, शिवजयंती, संपूर्ण सर्व महापुरुषांची जयंती साजरी करतोय. त्यामुळे सर्व माझ्या सहकार्यांचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी हा कार्यक्रम करण्याचं नियोजलं आणि त्या कार्यक्रमाला पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला. तर पूर्वी मला एक सांगायचं होतं की आमच्या गावात पूर्वी बुद्धविहार नव्हतं, होतं पण एक पत्र्याचं शेडसारखं होतं. त्या बुद्धविहाराला आम्हाला आमदार सुनीलांना शेळके यांनी भरघोस निधी दिला आणि हे बुद्धविहार आपल्या साक्षात प्रथम रूपात आणले. ते आमदार सुनील शेळके यांचं मी प्रथम आभार मानतो की त्यांनी या बुद्धविहारास निधी दिला. त्याच्यानंतर आमदारांनी आम्हाला खूप सहकार्य केलं या कामाबद्दल, त्यामुळं आमदारांचं पण मी अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. आणि माझ्या सर्व सहकारी जे माझे बांधव आहेत, इथं रहिवासी आहेत, त्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी खूप कष्ट घेतले, अपार मेहनत केली आणि हा कार्यक्रम असाच संध्याकाळपर्यंत किंवा आज पूर्ण दिवसपर्यंत पूर्णत्वास न्यावा ही मी त्यांच्याकडनं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
जय भीम. मी विठ्ठल नमाजी ओव्हाळ, मुक्काम पोस्ट काणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मी भारतीय बौद्ध महासभेचा माजी अध्यक्ष होतो. आता मी संस्कार विभाग उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तळेगाव येथे 10 दिवसात सामने शिबिर राबवण्यात येत आहे आणि ते राबवत आहोत. तेव्हा त्या ठिकाणी जे बसलेले जे आदरणीय श्रामणेर लोक आहेत त्यांना आज मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आम्हाला निरोप दिल्याबद्दल. आणि आज बुद्ध जयंती असल्यामुळं मी तिथल्या स्थानिक मंडळीला शुभेच्छा देतो का त्यांनी जो मुद्दा मागाशी सांगितला की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घाणीतून वरती काढलेला आहे आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जर जयंती भरवताय मग ती नेमकी कुठल्या धोरणावर भरवताय, तर आपल्या भावी पिढीला हे पुढचं आपल्या भावी पिढीला हे कळलं पाहिजे की आपल्या मागच्या पिढीने काय केलं हे आपल्याला सगळ्यांना जाणून द्यायचं आहे. तेव्हा इथल्या स्थानिक मंडळीला मी भारतीय बौद्ध महासभा आणि माझ्या ओळख कुटुंबावतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.